हसनाळ गावात सामाजिक दायित्व जपत मदत साहित्य वाटप. सामाजिक बांधिलकीची परंपरा जोपासत बालमित्र कुंडलवाडी बॅच 1996 तर्फे हसनाळ गावातील पूरग्रस्त नागरिकांना मदत साहित्याचे वाटप करण्यात आले. या मदत उपक्रमाअंतर्गत शाल व चादरींचा समावेश असून गावकऱ्यांच्या आवश्यकतेनुसार साहित्य देण्यात आले. अचानक आलेल्या पुरामुळे हसनाळ परिसरातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल झाले. यावेळी बालमित्रांच्या या मदत उपक्रमामुळे गावकऱ्यांना दिलासा मिळाला. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून युवक वर्गाने पुढाकार घेतल्यामुळे समाजात ऐक्य, एकजूट आणि संवेदनशीलतेचे दर्शन घडले. या कार्यक्रमाला शोभा कारसेवाड, स्मिता ठक्करवाड, ज्ञानेश्वर गायकवाड, उमाकांत शिवशेठे, धर्मपुरी येनगावकर, विजय दिघे, फैयाज साजिद शेख, राजू कोलंबे, देवराव दिघे आदी मान्यवर उपस्थित होते. गावकऱ्यांनी या मदत उपक्रमाचे मनापासून स्वागत करत कृतज्ञता व्यक्त केली. समाजातील ऐक्य व सामाजिक दायित्वाची जाणीव या उपक्रमातून प्रकर्षाने दिसून आली. Maharashtra Police News 24साठी प्रतिनिधी विजय परोडवाड, लोहा, जिल्हा नांदेड.